बंधाऱ्याच्या पाण्याचा प्रवाह पाहावयास आलेल्या मुलाचा पाय घसरून वाहून गेल्याची रोह्यातील घटना. स्थानिक प्रशासनाकडून तात्काळ रेस्क्यू टीम मार्फत शोध मोहीम सुरू. रोहा तालुक्यातील ग्रामपंचायत खांबेरे हद्दीतील डिंगणवाडी गावाजवळील नदीच्या बंधाऱ्यावरील घटना. मुंबई येथील अल्पवयीन 10 मुले दिनांक 2 ऑगस्ट रोजी 4 वाजताच्या सुमारास ग्रामपंचायत खांबेरे हद्दीतील डिंगणवाडी बोबरघर येथील नदीच्या बंधाऱ्याच्या पाण्याचा प्रवाह पाहावयास आलेल्या मुलांपैकी एका मुलाचा पाय घसरल्याने तो वाहून गेला. दुसऱ्या मुलाने त्याला पोहता येत नसताना त्याने पाण्याच्या प्रवाहात उडी मारून आपल्या मित्राला वाचवण्यासाठी आपलेही जीव धोक्यात घालून प्रयत्न केला असता पाण्याचा प्रवाह जास्त प्रमाणात असल्याने आपल्या मित्राला वाचवण्यात तो असफल ठरला. सदर घटनेची माहिती मिळताच नायब तहसीलदार श्री राजेश थोरे, मंडळ अधिकारी चणेरा श्री ठाकूर, तलाठी मोरे मॅडम, पोलीस श्री महेंद्र शीत, पोलीस पेडवींसह संबंधित प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ रेस्क्यू टीम मार्फत शोध मोहीम सुरू केली आहे.
जेव्हा तुम्ही घाबरू नका. तुम्ही कुठले तिकडचे सर्व एकत्र तिकडचे.
कुठले बाबू तुम्ही?
काय म्हणतो कुठला?
सांताक्रूज.
नको, आपल्याला माहिती घ्या पाहिजे, पोलिसांना नको. त्याचं नाव सांगा रे. हा? दिनेश नारायण ठाकूर. काय वय असेल? किती किती वर्षाचा असेल? हां, 17 वर्ष, 17 वर्ष. आणि त्याचा पत्ता सांग.
लक्ष्मी खार.
हा?
मुंबईचा आहे की?
तो राहणार मूळचा कुठला? मुंबईचा आहे. पत्ता.
त्याची फॅमिली कुठे राहते?
मुंबईला.
काय पत्ता?
मुंबई सांताक्रूज वेस्ट.
हा कोण वरडतंय इथं? हा, घे. मुंबई शांत.
मुंबई सांताक्रूज वेस्ट.
खारदांडा.
त्याचा पत्ता व्यवस्थित सांग.
घाबरू नका, शांत. तुम्हाला तर इथे घेऊन आला.
शांत तुम्ही.
त्याला माहिती आहे सगळं.
आम्ही मागच्या इथं पाणी कमी कमरे एवढा. तेव्हा आम्ही इथं आलेलो गेल्या टायमाला. तर आता आम्ही इथं आलो ना, तर पहिला आम्ही प्रेशर बघितला पाण्याचा, पण ते बघून मग आम्ही बोललो की नाही जायचं, कारण की आम्हाला पोहता येत नाही ना कुणाला. तर तो पाण्याचा अंदाज घ्यायला गेला की किती आहे आणि काय आहे. आणि पहिला पाय टाकला असा, तर पाय पूर्ण पुढे गेला. पकडायला इथं भिंत होती ना, त्याला शेवाली लागलेली आहे. हातच स्लिप झाला, तो पूर्ण खालीच गेला त्या भवंडरमध्ये.
हा, मग
त्याला पोहता येत नव्हता, घाबरलेला.
मग तो खाली गेल्यानंतर
नंतर हायने उडी टाकली.
कुणी?
त्याने.
हा, मग
त्यांनी उडी मारली.
त्याला पोहता येते?
हा, म्हणजे थोडं थोडं येतं, जास्त पण नाही. तो घाबरला ना तो, तर मग उडी मारली त्याला वाचवण्यासाठी. तर त्यांनी त्याच्याशी जेवढा आला त्यांनी केला प्रयत्न. ते बाजूला ना ते तो डॅम आहे ना, त्या बाजूला
बाजूला खड्डा होता, त्यांनी त्याला लटकवलेला पण.
त्यांनी असं पकडून असं त्याला लटकवला पण त्यांनी हात पण असा पकडलेला.
पकडून त्याला ठेवलेला. त्यांनी त्याचा पाय बाहेर फ्लो आला ना पाण्याचा,
प्रेशर जास्त होता ना.
त्या टायमात तुमच्यापैकी असं कोण ह्याच्या जोडीला नाही काय गेलं?
नाही ना, कोणाला पावतात
पावतात नाहीत ना.
कोणालाच पोहता येत नव्हतं.
अशी उडी टाकली त्याला वाचवायसाठी.
त्याला पण पावता येत नव्हता, तरी यांनी उडी टाकली.
तिथं आहे वरती, ब्रिजवर आहे बघ.
तिथं आहे.
4:30ला तुम्ही गेला. तुम्ही कशासाठी, पोहण्यासाठी गेले तर का फक्त डॅम बघायला गेले?
कारण की पवायला कोणालाच नाही.
हा, म्हणून तुम्ही बघायला होतात.
हो, कसं आहे बघायला गेला तो पाय सरकला.
मग त्याचा पाय त्याचा पाय सरकला. असं हे चिखल शेवाळी शेवाळी.
तर माझ्या मित्रांनी त्याला वाचवलं पण गेलं.
काय आलं तर काय माणूस
त्याचे वडील तिथेच आहेत. त्याच्या वडिलांना माहित आहे, आहेत नाही त्या आलेच आहेत.
नाही नाही.
हात पकडून तुला ठेवला पण त्या हुलावरती.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.